नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगर येथे महाराष्ट्रातील बनावट नोटांचे मोठे रॅकेट झाले उघड. तब्बल सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. राहुरी अहिल्यानगर पोलिसांची दमदार कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्रीच्या सुमारास गुप्त माहिती मिळाली की बनावट नोटा घेऊन काही इसम नगरकडून राहुरी येथे येणार आहेत. त्यानुसार ठेंगे यांनी आपल्या तपासाची सूत्र हलवत नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा आश्रम शाळेसमोर सापळा रचून काळ्या रंगाची होंडा शाईन दुचाकी एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस या दुचाकीवर आलेल्या तीन इसमांना मोठ्या शिताफीने पकडले. त्यांची तपासणी अंगझडती घेत त्यांच्याकडे दोनशे व पाचशे रुपयांच्या बनावट दोन लाख रुपयांच्या नोटा आढळून आल्या. नोट्या खरा की नोट्या खऱ्या की बनावट ही खात्री करण्यासाठी ॲक्सिस बँक राहुरी शाखेचे मॅनेजर कैलास वाणी यांना बोलावून घेण्यात आले. त्यांनी तपासणी करून नोटा बनावट आहे असे सांगितले. नोटा बनावट आहे हे निष्पन्न झाल्यानंतर या प्रकरणी आरोपी नामे पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार, वय तेहतीस वर्ष, राहणार अर्जुन नगर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, तसेच राजेंद्र कोंडेबा चौगले, वय बेचाळीस वर्ष व तात्या विश्वनाथ हजारे, चाळीस वर्ष, दोघे राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या तीनही आरोपींवर राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवली. आरोपीची विचारपूस व पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी आपल्या बनावट नोटा छाप कारखाना हा शीतलनगर टेंभुर्णी येथे समाधान गुरव यांच्या इमारतीत भाड्याचे घर घेऊन त्या ठिकाणी बनावट नोटा तयार करत असल्याचे सांगितले. त्यानंतर राहुरी पोलीस पथक हे आरोपींना घेऊन शीतलनगर टेंभुर्णी येथे रवाना झाले. त्या ठिकाणी पोलीस पथकाला मशीन प्रिंट नोटा बनवण्याचे कागद, नोटा कटिंग करण्याचे मशीन, लॅमिनेशन मशीन, नोटा मोजण्याचे मशीन, कंट्रोल युनिट व बनावट नोटा तयार करत असल्याचे आरोपींनी सांगितले. पोलिसांनी तब्बल सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून घटनेतील आरोपीवर पोलीस ठाण्यात कायदेशीर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे.
सदर घटनेतील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी कुर्डुवाडी, जिल्हा सोलापूर येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून ते तब्बल बावीस महिने तुरुंगात होते अशी माहिती समजते. राज्यात आणि जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. सदरची ही धडक कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मर मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुराडे, अंकुश भोसले, वाहनचालक शकूर सय्यद आदी पोलीस पथकाने केली आहे. राहुरी पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे बनावट नोटा छापखाना रॅकेट उघड झाले असून पोलिसांची कामगिरी कौतुकास्पद आहे.
पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग एक झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे आणि दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
तर टेंभुर्णीमध्ये की छापा टाकल्यानंतर कागद आहे ते बाहेर देशाहून मागवले.
कापी तपास करतो आहे, म्हणजे कागद जो आहे तर तो बऱ्यापैकी लक्षात येणार नाही असा कागद ते म्हणजे प्रिपेअर करतात. तो कागद त्यांनी कुठून आणलेला आहे, आपल्याला तिथं मटेरियल म्हणजे ब्लँक पेपर्सही मिळालेले आहेत, प्रिंट केलेले जे नोटा आहेत तर त्या कट केलेल्या नाहीत असं पण मटेरियल त्या ठिकाणी मिळालं.
डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आरोपी नगरमध्ये तर इथं कोणाला डिस्ट्रीब्यूट?
अ, तो तपासाचा भाग आहे. अद्यापपर्यंत म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन चेन कशी आहे त्याबद्दल माहिती अ, उपलब्ध नाही झालेली, परंतु ते नोटा घेऊन इकडे आलेले आहेत, म्हणजे ती शक्यता आहे की इथे जिल्ह्यामध्ये नोटा ज्या आहेत ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
वितरण करणारे आणि अ, एकच व्यक्ती दोघांची
आपल्याला आता जे मिळालेले आहेत हे ॲक्च्युअल प्रिंटिंग केलेले आहेत, म्हणजे जे अगदी अ, नोटा जे छापणारे जे आहेत हे तीन जण मिळालेले आहेत. म्हणजे एक डिस्ट्रीब्युशनमध्ये एक.
राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.